नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. तर श्रावणातील गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांना हे एक फळ अर्पण करायचं आहे. तर हे फळ माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि या श्रावणामध्ये जर हे फळ तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अर्पण केलं तर यामुळे तुमची गरिबी, तुमचं दारिद्र्य आणि जे काही अडचणी, जे काही संकट असतील तुमच्या आयुष्यामध्ये तर ते दूर जातील. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय कोणता करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक दिवसाला वेगवेगळं महत्त्व आहे आणि या शुभ महिन्यामध्ये आपण असे काही छोटे छोटे उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप फायदा, मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा गुरुवारीही करू शकता. तर तर हा उपाय तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये केला तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही धन, धान्य, ऐश्वर याची कमतरता राहणार नाही. तुमच्या आयुष्यातील गरिबी जाईल. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तर कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर आठ ते नऊ या वेळेमध्ये तुम्ही केला तरीही चालेल. तसेच हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. तर बघा, कोणतं फळ आपल्याला अर्पण करायचं आहे तर आवळा. तर आवळ्याचं फळ आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तसेच जवळपास जर आवळ्याचं झाड असेल तर तिथे जाऊन त्याची या दिवशी पूजाही करू शकता. तर प्रत्येक घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल आणि नसेल तर अवश्य तुम्ही घेऊन या. तर संध्याकाळी आपल्याला हातपाय धुवून माता लक्ष्मीला माता लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याला हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच एक पांढरं फुलंही अर्पण करा. धूप दीप लावून ओवाळून घ्या. त्यासोबतच आपल्याला खीर आणि दूध साखरेचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता, म्हणजे खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे किंवा कुलदेवतेचं स्मरण करा किंवा कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा. त्यानंतर आपल्याला हा एक आवळा अर्पण करायचा आहे. तर आवळ्यालाही हळद कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा आणि नमस्कार करा. तर असा हा अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. तर आवळा आपण का अर्पण करायचा तर बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये आवळा हा वापरला जातो आणि भगवान विष्णूंच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू ज्यावेळेस पृथ्वीवर पडला तर त्यापासून आवळा हा महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला आणि त्यांच्या त्याच्या मुळामध्ये विष्णूंचा वास आहे, त्याच्यावरती ब्रह्माचा वास आहे आणि खोडामध्ये रुद्राचा वास आहे, फांद्यामध्ये ऋषीचा वास आहे आणि पानात देवांचा वास आहे, डहाळीमध्ये वसूचा वास आहे आणि फुलामध्ये मरुद मरुदग्नाचा वास आहे आणि फळांमध्ये प्रजापती यांचा वास आहे आणि त्यामुळे हा भव्य दिव्य वृक्ष आहे. भगवान विष्णूंना आवळा हा खूप प्रिय आहे आणि आवळ्याच्या संदर्भामध्ये जर तुम्ही काही उपाय केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि खूप सोपा हा उपाय आहे. तर तर त्यानंतर हा आवळा आपण अर्पण केल्यानंतर हा तसाच आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा आवळा उचलून घ्यायचा आहे आणि घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून हा आवळा खायचा आहे. जर तुमच्या कुटुंबातील तर हा उपाय केल्याने तुमच्या कुटुंबातील सुख समृद्धी जीवनामध्ये आनंद येईल. त्यामुळे या दिवशी न चुकता तुम्ही हा उपाय करा. तर श्रावणातील कोणत्याही गुरुवारी किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि त्यातल्या त्यात अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही श्रावणातील कोणत्याही या तीनपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. shree swami samarth.